नमस्कार मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक व्यक्तीने कधीतरी वास्तवाच्या आरशात डोकावले पाहिजे. आज आपण अशी प्रेरणादायी कथा पाहणार आहोत. गावातील अनु ही एक हुशार विद्यार्थिनी आणि महत्त्वाकांक्षी मुलगी होती. तिचे बालपणीचे स्वप्न होते की ती आयएएस अधिकारी बनेल. ती नेहमीच तिच्या वर्गात प्रथम येत असे. ती खूप मेहनती होती. तिचे पालक वृंदा आणि श्याम यांना तिच्या अभ्यासाचा आणि करिअरचा खूप अभिमान होता. अनुची एक धाकटी बहीण मीनू देखील होती. ती तिच्यासारखीच हुशार होती. पदवी प्राप्त केल्यानंतर अनु दिल्लीतील एका प्रतिष्ठित UPSC coaching संस्थेत दाखल झाली. तिच्या गावकऱ्यांनी हे ऐकले आणि तिला प्रोत्साहन देण्यासाठी शुभेच्छा दिल्या. तिचे पालक देखील तिला सर्वतोपरी पाठिंबा देण्यास तयार होते. पण अनुचे आणखी एक रहस्य होते, जे ती तिच्या कुटुंबापासून लपवत होती. ते रहस्य म्हणजे तिचा प्रियकर आकाश. आकाश हा अनुच्या कॉलेजच्या काळात भेटला होता आणि तो आता दिल्लीत काम करत होता. आकाशने वारंवार अनुला दिल्लीला येण्यास सांगितले, पण अभ्यास आणि कुटुंबाच्या अपेक्षामुळे अनुला वेळ मिळाला नाही. शेवटी अनुने आकाशला होकार दिला आणि आयएएसची तयारी करण्याच्या बहाण्याने दिल्लीला आली. दिल्लीत पोहोचल्यानंतर अनुने कोचिंग क्लासमध्ये प्रवेश घेतला, पण तिचे लक्ष अभ्यासावर कमी आणि आकाशवर जास्त होते. ती आकाशसोबत जास्त वेळ घालवू लागली. अनुने तिच्या पालकांना फोनवर सांगितले की तिचा अभ्यास खूप चांगला चालला आहे आणि तिला चांगले शिक्षण देखील मिळत आहे. पण सत्य काही वेगळेच होते. अनुला अभ्यासात रस नव्हता आणि तिने कोचिंग क्लासेस देखील सोडले होते. त्या दरम्यान अनुची बोलण्याची पद्धत बदलल्यामुळे अनुच्या आईला म्हणजे वृंदाला संशय आला होता. एके दिवशी वृंदा अनुला म्हणाली की मी तिला सरप्राईज देण्यासाठी दिल्लीत येत आहे. अनु घाबरली आणि तिने आकाशकडे मदत मागितली. आकाशने तिला अनुच्या आईवडिलांना संशय येऊ नये म्हणून एका मित्राच्या मदतीने बनावट कोचिंग सेंटर दाखवण्याचा सल्ला दिला. वृंदा आणि श्याम दिल्लीत पोहोचले आणि अनुला भेटायला गेले. अनु त्यांना बनावट कोचिंग सेंटरमध्ये घेऊन गेली आणि सर्व काही ठीक असल्याचे सांगितले. पण वृंदाला काहीतरी असामान्य वाटले. त्यांनी अनुच्या खऱ्या कोचिंग सेंटरची चौकशी केली आणि त्यांना कळले की अनुने तिथे प्रवेशही घेतला नव्हता.
वृंदा आणि श्यामला अनुचे सत्य कळले होते. अनुने तिच्या आईवडिलांना फसवले होते हे पाहून तिला खूप वाईट वाटले. तिने अश्रू ढाळत तिच्या पालकांची माफी मागितली आणि त्यांना संपूर्ण सत्य सांगितलं. वृंदा आणि श्याम यांनी अनुला समजावून सांगितले की तिने त्यांच्यापासून काही लपवू नये, कारण ते तिच्या भल्यासाठी सर्व काही करतात. वृंदा आणि श्याम यांनी अनुला घरी परत आणण्याचा निर्णय घेतला. त्यांनी अनुला समजावून सांगितले की तिने अपयशाची भीती बाळगू नये आणि तिला एक नवीन संधी द्यावी. अनुने तिच्या पालकांचे म्हणणे ऐकले आणि घरी परत आली आणि पुन्हा आयएएसची तयारी करू लागली. त्यावेळी तिने आकाशपासून अंतर ठेवले आणि तिच्या स्वप्नावर पूर्णपणे लक्ष केंद्रित केले. आकाशने अनुच्या या निर्णयाचा आदर केला आणि त्यांच्यापासून अंतर ठेवले, जेणेकरून अनु तिची स्वप्न पूर्ण करू शकेल. अनुचे प्रयत्न पाहून तो खूप प्रभावित झाला आणि त्याने आपल्या करिअरवरही लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात केली. अनुला तिच्या ध्येयात कुटुंब आणि प्रेम दोघांचाही पाठिंबा मिळाला होता.
वेळ निघून गेला आणि अनुने कठोर परिश्रम केले आणि आयएएस परीक्षा उत्तीर्ण झाली. तिच्या पालकांनी तिचे अभिमानाने स्वागत केले आणि गावकऱ्यांनी तिचे कौतुक केले. अनुने सत्य आणि प्रामाणिकपणाचे महत्त्व समजून घेतले आणि तिच्या अनुभवातून शिकले की कोणत्याही प्रकारची फसवणूक टाळली पाहिजे. या काळात आकाशने अनुच्या कठोर परिश्रम आणि यशाने प्रेरित होऊन स्वतःच्या व्यवसायावर काम करण्यास सुरुवात केली. काही काळानंतर अनु दिल्लीत पोस्टिंग झाल्यावर आकाश आणि अनु पुन्हा भेटले. दोघांनी आपापल्या कारकिर्दीत यश मिळवले आणि पुन्हा एकमेकांसोबत वेळ घालवू लागले. अनु आणि आकाश यांनी मिळून त्यांच्या कुटुंबियांना या नात्याबद्दल सांगितले. त्यांच्या पालकांनीही हे नातं स्वीकारलं आणि लवकरच त्यांचा विवाह ठरला. सत्याच्या आरशाने अनुच्या आयुष्यात आनंद आला होता. तुम्हाला जे काही करायचे आहे ते पूर्ण प्रामाणिकपणे करा. कुणीही दुसऱ्यांना फसवत नाही, पण तो स्वतः फसवला जातो. सत्याला पर्याय नाही. यशस्वी जीवनासाठी प्रामाणिकपणा आणि कठोर परिश्रम फार आवश्यक आहेत.
ही कथा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.